नमस्कार, जयस रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे बाजरीचा कुरमुरा चिवडा. हे बाजरीचे चुरमुरे आहेत आणि वजनाने हे दोनशे ग्राम आहे. ह्याला चाळून घेतलेलं आहे. आपण हे एका पातेल्यामध्ये, एका टोपल्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये काढूया. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवला आहे. कढई आता गरम झालेला आहे. दोन ते तीन पळी तेल घ्यायचं आहे. शेंगदाणा एक वाटी घ्यायचा आहे. शेंगा व्यवस्थित भाजून झालेत. आता आपण याला काढूया. खोबऱ्याचे काप घेऊया आवडीनुसार. लालसर परतून घ्यायचे. खूप काळे होऊ द्यायचं नाही आहे. लालसर झाल्यावर खायला पण छान लागतंय. काढूया आता आपण. डाळे घेऊया एक वाटी. थोडे लालसर झालेत, काढूया आता. मोहरी अर्धा चमचा, लसूण घ्यायचं पाच सहा पाकळ्या, हिंग घ्यायचं पाव चमचा, हळद एक छोटा चमचा घ्यायचा आहे, लाल तिखट दोन ते तीन चमचा, कढीपत्ता आवडीनुसार. परतून घेऊया. गॅस आता बंद करायचा. सर्व तळलेले वस्तू आपण याच्यामध्ये घालूया. मिक्स करून घेऊया. हे बाजरीचा मुरमुरा घ्यायचा याच्यामध्ये. चवीनुसार मीठ, पिठी साखर घ्यायचं तीन ते चार चमचा. आपल्याला आवडेल तेवढं पिठी साखर घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आता चिवडा तयार झालेला आहे. याच्यामध्ये एक वाटी मी फरसाण घालत आहे. याच्यामध्ये बारीक शेवसुद्धा घालू शकतो आपण. आणि ह्या चिवड्यापासून आपण भेळ करू शकतो. आता हे बाजरीचं चिवडा तयार झालेला आहे. हे बाजरीचं चिवड्याची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.